शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साई भक्त येत असतात. त्यात अनेकदा नजरचुकीनं भाविकांचे पैशांचे पाकिट किंवा मौल्यवान वस्तू मंदिर परिसरात किंवा इतर ठिकाणी पडून जातात. भाविकांचे पडलेले पैशाचं पाकिट किंवा मौल्यवान वस्तू ज्याला सापडले तो क्षणिक सुखासाठी पाकिटातील पैसे काढून घेऊन पाकिट आणि त्यातील महत्त्वाची कागदपत्रे फेकून देत असतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून श्री साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माने यांच्या अनोख्या उपक्रमामुळे संस्थान कर्मचारी यांना मंदिरात वा परिसरात भाविकांचे मौल्यवान वस्तू, पैसे किंवा पाकिट सापडल्यास प्रामाणिकपणे संरक्षणकाराला जमा करत असल्याने साई भक्तांना मोठा दिलासा मिळाला असून यामुळे जगभरात साई संस्थान कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक सकारात्मक संदेश जात आहे. प्रामाणिकपणे भाविकांचं मौल्यवान वस्तू, पैसे परत करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा शाल देत सत्कार करून त्यांना भेटवस्तू देण्याचा उपक्रम या निमित्तानं मोठा प्रभावी ठरत आहे. याच पावलावर पाऊल ठेवत शिर्डीतील तरुण युवक देखील आता साई भक्तांचे पैसे पाकिट सापडणे ही संधी नसून प्रामाणिकपणे परत करणे ही आपली जबाबदारी असल्याची भावना जोपासत असल्याचं चित्र आहे. असाच एक प्रकार काल शिर्डीतील कोते गल्लीत घडला असून दुधाचा व्यवसाय करणाऱ्या विकास गोंदकर नामक तरुणाला कोते गल्लीतून जात असताना एक पैशाचं पाकिट सापडलं असता विकासने त्यातील कागदपत्रांच्या आधारे संबंधित भाविकाचा मोबाईल नंबर शोधून त्याच्याशी संपर्क साधत भाविकाला तीन ते चार हजार आणि महत्त्वाची कागदपत्रे असलेलं पैशाचं पाकिट परत केल्यानं मध्य प्रदेशातील भाविकांना समाधान व्यक्त करत विकास गोंदकर नामक दत्तनगर येथील या प्रामाणिक तरुणाचं कौतुक केलंय.
मेरा नाम अनीश महाजन है, मैं एम पी से हूँ। कुछ नहीं, मेरा पर्स और मोबाइल एक ही जेब में था। मोबाइल निकालने निकालते समय पर्स गिर गया, पता भी नहीं चला। फिर इनका फ़ोन आया और किस्मत से इन्होंने फ़ोन किया और बता दिया कि ये कहाँ खड़े और उन्होंने मुझे मेरा पर्स, सब कुछ, सारे डॉक्यूमेंट्स पैसे सहित वापस कर दिया। नहीं, आज अच्छी भावना है, एक सज्जन व्यक्ति से भी मुलाकात हो गई। अच्छा एक्सपीरियंस रहा और पर्स घूमने के बाद सब कुछ सही सलामत मिलने के बाद और अच्छा हो गया। बिल्कुल, बाबा की कृपा।
माझं नाव विकास गोंदकर आहे. मी कोते गल्लीतून येत असताना मला ते वॉलेट खाली पडलेलं दिसलं. त्याच्यात पाचशेची नोट होती. ते मला वाटलं साई भक्तांचं असेल, म्हणजे भक्तांचाच आहे असं मला वाटलं. मग मी ते घेतलं. त्याच्यात एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीवर त्यांचा नंबर असल्यामुळं मी त्यांना कॉल केला. त्यांना बोलून घेऊन त्यांचं पाकिट त्यांच्याकडे दिलं. त्याच्यात तीन चार हजार रुपये होते आणि मी एक दूध व्यवसाय करणारा माणूस आहे, त्याच्यामुळं मला त्या पैशांची जाणीव आहे. त्यामुळं मी त्यांना कॉल करून ते पाकिट त्यांच्याकडे देऊन टाकलं. क कागदपत्र खूप महत्त्वाचे आहे. ते त्यांचं जर ट्रेनचं तिकीट असेल तर त्या ट्रेनला जाण्यासाठी अडथळा येणार, पैशाचे प्रॉब्लेम येणार, अनेक अडचणी, मानसिक त्रास पण होणार त्यांना. ते साई भक्त असल्यामुळं त्यांना त्रास नको व्हायला म्हणून मग मी पण त्यांना कॉल करून ते परत दिलं. एका साई भक्ताला मदत केली असा मला आनंद आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.